नमस्कार रसिक श्रोते हो, मी सोपानराव तुकाराम आटोळे, सौ Karishma Atole-Gawade या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष सहर्ष स्वागत. आपण बघतोय लोकसभेची निवडणूक अत्यंत उंबरठ्यावर आलेलं आहे आणि काही जणांनी तर प्रत्यक्ष अप्रत्यक्ष प्रचारालाही सुरुवात केली आहे. विशेषतः महाराष्ट्र राज्यात बारामती हा लोकसभा मतदारसंघ एकदम फोकसमध्ये आलेला आहे आणि ह्या मतदारसंघात होणारी ही तुल्यबळ लढत, या लढतीविषयी मी आटोळ्यांच्या 'आठ ओळ्या या सदरातून थोडक्यात शब्दात माझं म्हणणं स्पष्ट करतो. आजच्या आटोळ्यांच्या 'आठ ओळ्याचं शीर्षक आहे आठव आठव. लोकसभेसाठी उपमुख्यमंत्री अलर्ट, लोकसभेसाठी उपमुख्यमंत्री अलर्ट. म्हणाले बायको व्यासपीठावर मागे, म्हणाले बायको व्यासपीठावर मागे, समोर बसले कार्ट, समोर बसले कार्ट. मतदारांना करण्यासाठी राजी, मतदारांना करण्यासाठी राजी. अशीच शब्दांच्या विकासाची तळावी लागणार गरम गरम भजी, अशीच शब्दांच्या विकासाची तळावी लागणार गरम गरम भजी. ज्यांच्या विरोधात असायचा शब्दांचा मारा, विशेषतः इंदापूरमध्ये सभा घेताना ज्यांच्या विरोधात असायचा शब्दांचा मारा, म्हणतात आता, म्हणतात आता सगळं विसरा, म्हणतात आता सगळं विसरा. सभेत पंतप्रधान पदासाठी, सभेत पंतप्रधान पदासाठी काढतात मोदींच्या नावाचा दोसरा, काढतात मोदींच्या नावाचा दोसरा. या यूट्यूब चॅनलला आपण जर नवीन असाल तर कृपा करून या यूट्यूब चॅनलला जरूर जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.